नाव आहे नव्या युगाचा आरंभ. माझी वादळ वाट आहे, मला विश्वासाची साथ आहे. माझी वादळ वाट आहे, मला विश्वासाची साथ आहे. मी जिंकेन या जगाला, माझी मानवप्रेम जात आहे, माझी मानवप्रेम जात आहे. कवितेचं नाव आहे नव्या युगाचा आरंभ. निघालो वैचारिक क्रांतीची मशाल घेऊन, निघालो वैचारिक क्रांतीची मशाल घेऊन तिमिर हिंसेला जाळण्याकरिता. निघालो वैचारिक क्रांतीची मशाल घेऊन तिमिर हिंसेला जाळण्याकरिता, विश्वातील पाप अत्याचारांना मुळातून सरसकट उखडण्याकरिता, अज्ञानाला मुळातून सरसकट उखडण्याकरिता. आता मी मुळीच थांबणार नाही, आता मी मुळीच थांबणार नाही, नव्या युगाचा आरंभ आहे. आता मी मुळीच थांबणार नाही, नव्या युगाचा आरंभ आहे. जमीन दोस्त होणार हुकुमशाही, हाच लोकशाहीचा शुभारंभ आहे. जमीन दोस्त होणार हुकुमशाही, हाच लोकशाहीचा शुभारंभ आहे. माझ्या शब्दांना एकतेची धार, माझ्या शब्दांना एकतेची धार, शिक्षणाचा त्या सार आहे. प्रज्ञाशील करुणेला माझ्या फुले शाहू आंबेडकरांचा आधार आहे. प्रज्ञाशील करुणेला माझ्या फुले शाहू आंबेडकरांचा आधार आहे. मी शिवरायांना पूजणारा, मी शिवरायांना पूजणारा तुकोबांचा मानस पुत्र आहे. मी शिवरायांना पूजणारा तुकोबांचा मानस पुत्र आहे. माझ्यातच खुदा वाहेगुरु, माझ्यातच येशू ख्रिस्त आहे.
क्या बात है.
माझ्यातच महावीर बुद्ध, माझ्यातच येशू ख्रिस्त आहे. तिमिर विध्वंस करणारी मशाल, तिमिर म्हणजे सगळ्यांनाच माहित अज्ञान, तिमिर विध्वंस करणारी मशाल नव्या मानव हृदयात पेटणार आहे. या नव्या युगाच्या प्रवेशद्वारावर माणसाला माणूसच भेटणार आहे, माणसाला माणूसच भेटणार आहे, माणसाला माणूसच भेटणार आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर.